आणि असं मागणं देवाकडे मागावा, नाहीतर मुलगा मागितला की मुलगा जर मोठा झाला की तो मुलगा डुलतोय. असला मुलगा काय करायचं, न झालेलं बरं तसलं काय करायचं हा?
वा.
माझ्या बोलोबाने आणि कनकाई माथ्यानं मुलगा मागितला. बोलोबाने कनकाई, कनकाई माता कधी पंढरपूरला जायची नाही महाराज.
होय सगळं.
पण त्यांना असा दृष्टांत झाला एकदा की रुक्मिणी माताच त्यांच्या स्वप्नात आली, तिने सांगितलं की तू पंढरपूरला ये. पण बोलोबा तिला काय पंढरपूरला घेऊन जात नव्हते. काय घेऊन जात नव्हते? बायकाची जात बेकार, कधी काय मागील आणि कधी काय करेल सांगता येणार नाही, म्हणून ते बोलोबा तिला पंढरपूरला घेऊन जात नव्हते. परंतु ही म्हटली हट्ट धरला महाराज, मी पंढरपूरला येणारच. ते म्हणे नाही मी येणारच. शेवटी काय असतं बरं का, या बायकांच्या पुढे काही चालत नाही महाराज. हम्म. बायकांचा हट्ट, पोराचा हट्ट आणि राजहट्ट हे तीन हट्ट आहेत.
राजहट्ट, स्त्री हट्ट, बालहट्ट.
बालहट्ट जो आहे ना तो सगळ्यांना महत्वाचा सांगतो तुम्हाला. बालहट्ट, आमचा एक नातू आहे, पंढरपूरवरनं मुंबईवरनं गावाला आला होता आत्ता गेल्या वर्षी. आणि आल्यावर हे ऊसाचा दिवस चालू होतो तुम्हाला सांगतो. मग ते म्हटलं मला ऊस पाहिजे बाबा. म्हटलं आणला मी ऊस. ऊस बाहेरनं ट्रॅक्टर जात्यात एक वाढला आपला घेऊन आला. आणि म्हटलं तर मोडून द्या म्हटलं. मी मोडला आपलं, म्हटलं तुकडं करून द्या.
जुड
आता त्याचं तुकडं बिकडं केलं बारीक आणि त्याच्या पुढे ठेवलं, म्हणजे होता तसा करून.
करून दे.
आता तो परत होता तसा करून देता येतो का मला? नाही करून देता येत मला. म्हणजे ह्याला हट्ट. तसं तसं बायको म्हणल्यावर कनकाई माता म्हटल्यानंतर म्हटले ठीक आहे, पण मी एक तुला सांगतो, देवाजवळ काही मागायचं नाही.
बालहट्ट.
म्हटले मी नाही मागणार काय. आणि मग महाराज गेले दोघ जण पंढरपूरला. गेल्या तुकाराम महाराजांचा आपलं नेहमीचा कार्यक्रम गेलं की आपलं दर्शन घ्यायचं आपलं. आता देवाला कळ नका, देवानं गिराईक ओळखलं की लगेच महाराज.
न सांगता कळे अंतरी जेवू.
तरी पण जिजाबाईने आपलं मागितलं नाही काय बरं का, उभ्या राहिल्या नुसत्या अशा. मग तुम्ही आलाय वाटतं आमच्या भेटीला. आता म्हणले हो आलोय भेटीला. मग पहिल्यांदा आलाय म्हणलं काहीतरी मागावं लागतं. म्हणजे तुझ्याकडे काय मागायचं म्हणले.
हम्म.
हो, तिनं जबाब पक्का केला. म्हणजे काय मागायचं तुझ्याकडं, तुला काय कळत नाही, तुला काय दिसत नाही?
हो.
हो म्हटलं मला दिसतंय की. म्हटले मुलगा नाही तुमच्या पोटाला, काय मुलगा नाही. मग विचारतोयस काय म्हणले. देव म्हटला जा दिला. मग उशीर झाला जरा बोलण्यात. बाहेर तुकाराम आले, बोलवा बाहेर आले, विचारलं म्हणले एवढा वेळ का लागला, तुम्ही आतापर्यंत काय एवढं मागितलं का? तर म्हणले मी कशाला मागेन काय, तो मला द्यायला तयार झाला, मी नको म्हणू का?
हो. <laughs>
तोच द्यायला तयार झाला. म्हणजे मी काय त्याला मागितलं पाहिजे तर जाऊन विचारा जाऊन, मी काय त्याच्याकडे मागितलेलं नाही, पण तो देतोय तर मी नको म्हणू का? पण म्हणले ठीक आहे. काय म्हटला, जा मुलगा. म्हणजे कसला मुलगा मागितलास, जा परत, माझी वारी चालवणारा असा मुलगा तू देवाकडे माग सांग.
वा.
पुत्र देई आई
ऐसा गुण
पुत्र देई ऐसा गुण, पुत्र देई ऐसा गुंडा, पुत्र देई ऐसा गुंडा, त्याचा लोकी झेंडा, त्याचा लोकी झेंडा, त्याचा लोकी झेंडा, त्याचा लोकी झेंडा.
का म्हणले परत आणि त्याच्याकडे मागून हे मुलगा असा दे मुलगा, ए बाबा ही माझी वारी चालवणारा मुलगा पाहिजे, त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा लागला पाहिजे ना. अशी आपले त्यावेळेस मागून घेतलेला देवाकडे मागितलेला मुलगा म्हणजे आपले तुकाराम महाराज. महाराज पुत्र दे यायचा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा महाराज.